खुशखबर, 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 खुशखबर. शिवशंभो सिमेंट आर्टिकल आपल्या गावामध्ये घेऊन आले आहेत प्रथमच सिमेंट चूल, सिमेंट चूल, सिमेंट चूल, सिमेंट चूल. अत्यंत मजबूत आणि टिकाऊ सिमेंटची चूल. या आजी, मावशी, ताई, अक्का, आमच्या गाडीजवळ या आणि घेऊन जावा सिमेंटची चूल. फक्त 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. तेही अगदी घरपोच सुविधा. घ्या सिमेंटची चूल, सिमेंटची चूल, सिमेंटची चूल. कोणाला रेडीमेड शौचालय, पाण्याची टाकी, चारा कुंडी, सिमेंट पोल, बाकडा व तसेच ड्रॅगन पोल पाहिजे असतील तर स्वस्त दरात आणि होलसेल मध्ये देखील मिळतील. या आजी, मावशी, ताई, अक्का, आमच्या गाडीजवळ या आणि घेऊन जावा सिमेंटची चूल. फक्त 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. आमचा पत्ता शिवशंभो सिमेंट आर्टिकल, 5 पिंपळा रोड, परांडा, 7470013535 व तसेच 9284751334. धन्यवाद.